हाय हॅलो नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो. तर अस्मिताची सप्तपदी हा व्हिडिओ तर टाकलेला होता अगोदर, पण आम्ही कन्यादान केलेला तो व्हिडिओ मला सापडतच नव्हता. गॅलरी इतकी फुल झालेली होती आणि कुठं सेव्ह झाला होता ते माहितीच नाही. अशा गोष्टी काही काही वेळा होतात. तर मग हा पार्ट त्यामध्ये व्हिडिओ ॲड करायचा राहिलेला होता, म्हणजे हा व्हिडिओ तर म्हणजे अस्मिताचं म्हणजे म्हणजे अस्मिताचं जे कन्यादान आम्ही केलेलं होतं त्या व्हिडिओ फोटोज काहीच नव्हतं माझ्याकडे. तो व्हिडिओ तो सापडला आणि फायनली तो व्हिडिओ मी आता टाकते. त्या व्हिडिओमध्ये मला हा व्हिडिओ ॲड नाही करता आला, कारण तो व्हिडिओ मी दोन दि दोन तीन दिवस झाला अगोदरच पोस्ट केलेला आहे. सो आता हा व्हिडिओ पोस्ट करते, तर व्हिडिओ नक्की बघा, छोटासा आहे. सो बघा अस्मिताच्या सप्तपदी वगैरे आहे पुढे आणि अगोदर कन्यादान वगैरे करतात, तर तेच आम्ही कन्यादान केलेलं होतं. आणि हे कन्यादान करत अगोदर अक्कीनी दाजीनी केलेलं होतं, मोठ्या अक्कीनी दाजीनी, म्हणजे माझ्यापेक्षा मोठी बहीण आहे ती, आणि मग नंतर आम्ही केलेलं होतं. तर चला व्हिडिओ इतकाच. व्हिडिओ कसं वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.